नाव सांगा. हा सुटला गाडी क्रमांक 30 सुटला आणि 30 मध्ये सुद्धा एक बाद झाला आणि तिघात लढत चालू आहे. इकडं हा त्यानं बाद झाला, त्यानं त्यालाही बाद केला आणि आड्याल एकटाच पळतोय. अतिशय सुंदर पाटखळकरांचा पतंग आणि त्यांच्यासोबत रायफल, निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 30चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंभू फॅन्स क्लब सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला श्रावणे दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग पळाला आणि डावीला पळाला 74 74 रायफल पळाली सातारकरांची.